सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज कन्या राशीविषयी जाणून घेऊ. कन्या राशीला शनी सातवा होईल. सातवा शनी हा तसा मध्यम फळ देणार आहे. फारसे विशेष शुभ आणि अशुभ असे परक असे परिणाम काय बघायला मिळत नाहीत. पण हा काही गोष्टीची जाणीव मी तुम्हाला या काळात ची करून देतो. काय होतं की सातवा शनी हा वैवाहिक जीवनामध्ये थोडासा तणाव निर्माण करणारा असतो. विवाह ठरता ठरता लांबणं, विवाहासाठी उत्सुक असलेल्या लोकांच्यासाठी हा काळ थोडासा लांबणीवर पडण्यासारखा आहे असं वाटतं. म्हणजे विवाहाच्या संदर्भात थोड्याशा गोष्टी लांबतील. वैवाहिक जीवनामध्ये थोडीशी अस्पष्टता, निराशा आणि वैवाहिक जीवनामध्ये थोडासा तणाव, थोडासा फार नाही दा बघता येतो. भागीदारीच्या व्यवसायामध्ये थोडी अस्वस्थता, थोडासा भागीदारांबरोबरचा मतभेद, फारसे नाहीत पण थोडेसे मतभेद बघायला मिळतात. काय होतं की शनी हा निराशेचा आणि थोडासा अस्वस्थतेचा ग्रह आहे. थोडासा नात्यांमध्ये दुरावा निर्माण करणाराही आहे. शनी सातवा झाल्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये एक थोडीशी अस्पष्टता, थोडासा दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते. फारसं त्याला महत्त्व द्यायचं का अजिबात नाही, असं फार काय गोष्टी मोठ्या घडतील किंवा फारच अगदी गंभीर आहे असं नाही. हां, पण थोडासा आत्तापर्यंत छान चाललेलं थोडंसं कुठेतरी अस्वस्थता निर्माण कुठे कुठं कुठंतरी छोट्या कुरबरी सुरू होतात. भागीदारीचा व्यवसाय छान चाललेला असतो, पण अत्यंत अकस्मातपणे थोडेसे नाती बदलल्यासारखे वाटतात. आपलं काय चुकतंय का, किंवा आपण काहीतरी गडबड आहे का याच्यामध्ये, किंवा आपण काय वेगळा विचार केला पाहिजे का, असे विचार येतील. त्यामुळे भागीदारी आणि वैवाहिक जीवनाच्या संदर्भात इथं थोडीशी अस्वस्थता कन्या राशीला बघायला मिळेल. फारशी काळजी करण्यासारखी कारण नसते. लक्षात घ्यायचं की तणाव किती असतो तो तणाव तुमच्या मानसिकतेवर असतो. काही वेळा गोष्टी सोडून द्यायला शिकायच्या, काही गोष्टी फारशा गंभीर्याने घ्यायच्या नसतात, कारण तशी गरज नसते. उगाचच काही गोष्टी तुम्ही लांब लांबवल्यात, त्याच्यावर फार चर्चा केली तर अकारण त्याला महत्त्व दिल्यासारखं होईल. कन्या राशीच्या लोकांच्यासाठी माझा सल्ला राहील, वैवाहिक जीवनामध्ये आणि वय भागीदारीमध्ये जर काय अशा गोष्टी तुम्हाला जाणवत असतील, अस्वस्थता जाणवत असेल, थोडंसं कुटुता जाणवत असेल, फार विचार नका करू, काही काळ जाऊ दे. म्हणजे त्याच्यावर खूप चर्चा करून त्याच्यावर काहीतरी विशेष असं महत्त्व दिलं पाहिजे किंवा फारच त्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत, नाही, असं काही करू नका. Just leave as it is, जसं आहे तसं चालू द्या, नंतर ते आपोआप ठीक होत जातं. शनी सातवा झाल्यानंतर विवाहाच्या संदर्भात थोडीशी काळजीचं कारण निर्माण होतं, कारण हे लांबतं. एखाद्या मुलीचा किंवा मुलाच्या विवाहाचं चाललेलं आहे, पत्रिका दाखवत आहेत सगळीकडं, स्थळं येत आहेत, पण जमत नाही आहे. हो, शनी सातवा झाल्यानंतर ते थोडंसं लांबतं, पुढं जातं. होणार नाही असं मी म्हणणार नाही, होतात, पण थोडंसं असं म्हणतो ना की तिकडनं होकार याला थोडासा उशीर लागणं, होकार वेळेत न येणं किंवा होकार आल्यानंतर सगळं जमलं आहे पण अजून पुढं जात नाही, अशा गोष्टी होतील. विलंब, थोडासा वैवाहिक जीवनाच्या संदर्भात विलंब अनुभवायला मिळेल. विवाह होतोच, शनी सातवा झाल्यानंतर विवाह होत नाही असं मी म्हणणार नाही, पण हा तो थोडासा उशिरानं होतो, विलंबानं होतो, थोडंसं निराशाकडे नेणारा हा शनी आहे. व्या भागीदारीच्या व्यवसायामध्ये फार मोठ्या अडचणी दिसत नाहीत, पण हा मानसिकतेवर प्रभाव टाकतो. आपण ज्याच्याशी भागीदारी केलेली आहे त्या भागीदाराशी थोडेसे मतभेदाची शक्यता दाट असते. छान सुरळीत चाललेलं असतानाही अत्यंत अकस्मात जे बदल सुरू होतात ते शनिप्रधान असतात, जे अडीच की आणि साडेसातीमध्ये अनुभवायला येतात. थोडे बहुत शनी पाचवा आणि सातवा झाल्यानंतर पण अनुभवता येतात. वृश्चिक राशीला शनी पाचवा होणार आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे, पण मध्यम स्वरूपाची फळं असं मी याचं वर्णन करेल. शनी पाचवा, शनी सातवा ही दोन्ही शनीची अडीच वर्षाची गोचर भ्रमणं मध्यम स्वरूपाची फळं देणारे आहेत. फारशी शुभ नाहीत, फारशी अशुभ नाहीत. ही तुमच्यावर अवलंबून असणार आहे की तुम्ही या काळात तुमची मानसिकता कशी ठेवता. जी काय थोडी बहुत काळजी घ्यायची आहे ती मी तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे, तेवढी काळजी घ्या, बाकी छान आहे. विशेष काळजीचं कारण कन्या राशीच्या लोकांना या गोचर भ्रमणाचं नक्की नाही. तुर्तास इतकं, धन्यवाद.